मित्रांनो, तुम्ही जरी लाडकी बहीण योजनेसाठी फॉर्म भरला असेल किंवा भरत असाल तर तुम्हाला अनेक समस्या येत आहेत आणि त्याच समस्यांचं मी निराकरण करणार आहे. बघा मित्रांनो, आता ज्या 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 मित्रांनी फॉर्म भरलेला आहेत आणि त्यांचा फॉर्म पेंडिंग दाखवत आहे, तर त्याबद्दल तो सक्सेसफुल कसा होईल त्याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. तसेच जे आता नवीन फॉर्म भरत आहे आणि त्यांना फॉर्म भरताना अनेक अडचणी येत आहेत. काय होत आहे, कागदपत्रांचे जे काही documents आहेत ते अपलोड होत नाही आहे, म्हणजे 1 MBचे जे documents आहेत ते अपलोड होत नाही आहे. तसेच महत्त्वाचं म्हणजे फॉर्म भरल्यानंतर संपूर्ण documents अपलोड केल्यानंतर फोटो वगैरे आपण त्यामध्ये अपलोड केल्यानंतर ब्लर येत आहे. ब्लर तर ब्लर येत असेल, जेव्हा फॉर्म भरत असाल तेव्हा ब्लर येत असेल तर त्याचं काय आहे, ब्लर का येत आहे, सर्व टोटल ज्या गोष्टी आहेत याबद्दल संपूर्ण तुम्हाला निराकरण या व्हिडिओच्या माध्यमातून मी देतो. व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. तुम्हाला माहीतच आहे, माझी लाडकी बहीण योजना ही सुरू झालेली आहे. यासाठी जी काही कागदपत्रे लागत आहेत त्याबद्दल तुम्हाला सर्व गोष्टी माहीत आहेत, हे पुन्हा सांगण्याची गरज नाही. ऑनलाईन फॉर्म भरताना बघा, तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरताना आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, बँक खाते, पासपोर्ट, फोटो, रेशन कार्ड वगैरे ऑनलाईन फॉर्म भरताना या गोष्टी लागणार आहेत. तसेच मित्रांनो, यामध्ये सूट देण्यात आलेली आहे कागदपत्रांमध्ये. जरी अधिवास प्रमाणपत्र नसेल तर त्यासाठी तुम्ही 15 वर्षापूर्वी जो आपला मतदान कार्ड आहे ते तुम्ही तिथे अपलोड करू शकता. अनेक मित्रांनो, इथे डॉक्युमेंट्समध्ये तुम्हाला सवलत दिलेली आहे, त्यामुळे टेन्शन घेण्यासारखं नाही. आता महत्त्वाचं म्हणजे ज्या उमेदवारांचा, ज्यांचा फॉर्म, महिला उमेदवारांचा फॉर्म पेंडिंग आहे, ज्यांचा फॉर्म पेंडिंग आहे तर पेंडिंगचं उत्तर जाणून घ्या. ज्यांचा पेंडिंग आहे तर अशांनी काय करायचं आहे, तर तुम्ही मित्रांनो ज्यांचा पेंडिंग आहे त्यांनी काय करायचं आहे, तर त्यांनी काहीच करू नका, वेट करायचं आहे. वेट करायचं आहे. 2-3 दिवसात मित्रांनो, 2 किंवा 3 दिवसात हा पेंडिंगचा सक्सेसफुली फॉर्म येऊन जाईल मित्रांनो. कारण पेंडिंग आहे म्हणजे वरती माहिती तुमची बघितली जात आहे, वरील जे अधिकारी आहेत ते तुमची माहिती बघत आहेत की फॉर्म यांनी बरोबर भरलेला आहे का, ही माहिती बरोबर टाकलेला आहे का, सर्व गोष्टी तिथे बघितल्या जात आहेत. त्यामुळे तुमचा फॉर्म हा पेंडिंग दाखवत आहेत आणि पूर्ण क्लिअर तुमचे डॉक्युमेंट असतील तर तिथे व्हेरीफाय होऊन जाईल आणि सक्सेसफुली तुमचं तिथे होऊन जाईल. आणि सक्सेसफुल झाल्यानंतर तुम्हाला 1500 रुपये पुढील महिन्यात 14 किंवा 15 तारखेला तुमच्या अकाउंट नंबरमध्ये, अकाउंट बँकमध्ये येऊन जातील मित्रांनो. आलं लक्षात? तसेच 1 MBचं सांगत होतं ना मित्रांनो, 1 MBचं जर फोटो अपलोड करा असं सांगितलं जात होतं, तर तिथे मित्रांनो तुम्हाला काही करायचं नाही, तुमचं जे ॲप्लिकेशन आहे ते अपडेट करा, अपडेट करा, नाहीतर काय करा त्याला डिलीट करून परत ओपन करा, तर तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. कारण आता तिथे 5 MBची मर्यादा दाखवत आहे, म्हणजे 5 MBपर्यंत तुम्ही तिथे documents अपलोड करू शकता. त्यानंतर एक महत्त्वाचा प्रश्न अजून आहे तुमचा, तो म्हणजे ब्लर येत आहे. ब्लर येत असेल तर मित्रांनो काय करा, ब्लर येत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं जे ॲप्लिकेशन आहे ते डायरेक्टली अनइन्स्टॉल करा, अनइन्स्टॉल करा. त्यानंतर त्याला रिमूव्ह डाटा, क्लिअर डाटा करा, क्लिअर डाटा करा, 2 वेळेस क्लिअर डाटा करा. त्यानंतर त्याला डिलीट मारा पूर्णपणे. त्यानंतर मग अजून प्लेस्टोअरमधून ते डाउनलोड करा. डाउनलोड केल्यानंतर ॲप ओपन करा. ॲप ओपन केल्यानंतर परत फॉर्म भरा. फॉर्म भरल्यानंतर परत अजून ब्लर दाखवत असेल तर मग काय करा, परत ते ॲप्लिकेशन कट करा, तुमचा मोबाईल स्विच ऑफ करा. स्विच ऑफ केल्यानंतर परत ओपन करा तुमचा मोबाईल. मोबाईल ओपन केल्यानंतर परत फॉर्म भरा, तुमचा फॉर्म सक्सेसफुली भरला जाईल. तर या गोष्टीवरती ध्यान द्यायचं आहे आणि या गोष्टी करा, 100% तुमचा फॉर्म भरला जाणार आहे. ओके, तर माझी लाडकी बहीण योजनासाठी तुम्ही फॉर्म भरला नसेल तर भरा मित्रांनो पटापट. 2 महिने तुम्हाला मुदत दिलेली आहे आणि याबद्दल अजून काही नवीन अपडेट किंवा माहिती असेल तर मी तुम्हाला नक्कीच पुढील व्हिडिओमध्ये सांगेल. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. आणि पटापट सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा. जेवढं तुम्ही लाईक कराल तेवढा हा व्हिडिओ व्हायरल होईल आणि या व्हिडिओला तुम्हाला जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर देखील करायचं आहे. ओके, धन्यवाद.